न्यायालयाच्या पायऱ्यांवरची धूळ आणि तिथल्या जुन्या बाकांवर बसलेले लोक अनेकदा असे सत्य पाहतात, जे न्यायाधीशांच्या चष्म्यातूनही सुटते. वकील साहेब, कधी कधी न्यायाची खरी गाथा जाडजूड कायद्याच्या कलमांमध्ये नसते, तर ती त्या फाटलेल्या फाईल्समध्ये असते ज्यांना कोणी स्पर्शही करत नाही. कारण सत्याचा निर्णय केवळ युक्तिवादाने होत नाही, तर त्या नजरेने होतो जी खोटेपणाच्या जाळ्यात लपलेला सत्याचा धागा शोधू शकते. ही गोष्ट केवळ एका खटल्याची नाही, तर संपूर्ण न्यायव्यवस्थेला हादरावणाऱ्या एका गुपिताची आहे. दुपारचा तडाखा वाढला होता. मुंबईच्या त्या जुन्या सत्र न्यायालयाच्या इमारतीत कागदपत्रांचे ओझे वाहणारी माणसे इकडून तिकडे धावत होती. कुणाच्या चेहऱ्यावर जमिनीचा वाद मिटल्याचा आनंद होता, तर कुणी आपल्या मुलाच्या फाशीच्या भीतीने कोप्यात बसून रडत होतं. या गर्दीत एक आलिशान पांढरी गाडी येऊन थांबली. गाडीतून उतरला तो शहरातील सर्वात महागडा आणि कडक शिस्तीचा वकील, ॲडव्होकेट हर्षवर्धन भोसले. त्यांना पाहताच कनिष्ठ वकिलांची गर्दी बाजूला झाली. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी विजयाचा गर्व असायचा, पण आज त्यांच्या कपाळावर चिंतेच्या आठ्या होत्या. माझं नाव अमेय आहे. या न्यायालयाच्या भिंती आणि मी, आमचं नातं खूप जुनं आहे. फरक इतकाच की इथले मोठे लोक खुर्चीवर बसून नशीब लिहितात आणि मी त्यांच्या पायाखालचा कचरा साफ करतो. माझं वय अवघं 23 वर्ष, अंगावरचा तोच मळकट निळा शर्ट आणि हातातला जुना झाडू हीच माझी ओळख. इथे सगळे मला ते कचरेवाले म्हणतात. पण या शांत चेहऱ्यामागे कोणतं वादळ दडलंय, हे कुणालाच माहीत नाही. मी खूप कमी बोलतो, कारण शांतता हेच माझं सर्वात मोठं शस्त्र आहे. नेहमीप्रमाणे मी हर्षवर्धन भोसले यांच्या केबिनमध्ये सफाई करत होतो. माझा झाडू फरशीवर फिरत होता, पण माझे कान तिथल्या संभाषणाकडे होते. हर्षवर्धन साहेब आज खूप अस्वस्थ होते. त्यांच्यासमोर एक तरुण, सागर, हात जोडून उभा होता. साहेब, जर तुम्ही माझ्या वडिलांना वाचवलं नाही, तर आमचं कुटुंब उद्ध्वस्त होईल. ते निर्दोष आहेत, सागर रडत म्हणाला. हर्षवर्धन साहेबांनी चिडून आपली फाईल टेबलावर आदळली. सागर, मला माहीत आहे तुझे वडील निर्दोष आहेत. पण न्यायालयाला पुरावा हवा असतो. मुख्य साक्षीदार विक्रांत याने अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत की मी कितीही मोठा वकील असलो तरी हा खटला हरणार आहे, ते हतबल होऊन म्हणाले. सागरच्या आशा कोसळत होत्या. हर्षवर्धन भोसले यांच्या कारकिर्दीतील हा सर्वात कठीण खटला होता. मी कुठे चुकतोय, ते स्वतःशीच पुटपुटले.
मी कोप्यात झाडू मारता मारता टेबलावर उघड्या असलेल्या त्या फाईलकडे पाहिलं. त्या फाईलमध्ये एक असा मुद्दा होता जो साहेबांच्या नजरेतून सुटला होता. हर्षवर्धन साहेबांची नजर माझ्यावर पडली. "अमेय, अजून किती वेळ झाडू मारणार आहेस? बाहेर जा," ते ओरडले. मी शांतपणे म्हणालो, "साहेब, फक्त तो कोपरा पुसून घेतो." मनात मात्र ओरडून सांगावंसं वाटत होतं की साक्षीदाराने सांगितलेली तारीख आणि त्या दिवशी झालेला पाऊस यांचा ताळेबंद जुळत नाहीये, पण मी गप्प राहिलो. माझी वेळ अजून आली नव्हती. सागर निराशेने बाहेर गेला. साहेबांनी डोकं हातात धरलं. मी चहा घेऊन पुन्हा आत गेलो. "साहेब, चहा घ्या." मी कप टेबलावर ठेवला. साहेबांनी चहाकडे पाहिलंही नाही. माझ्यात आणि माझ्यातल्या वकिलामध्ये युद्ध सुरू होतं. बोललो तर नोकरी जाईल, गप्प राहिलो तर एका निष्पापाचा बळी जाईल. शेवटी मी धीर एकवटला. "साहेब, या फाईलमध्ये एक गोष्ट खटकते." हर्षवर्धन साहेबांनी माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि ते हसले. "काय म्हणाला? तू, एक सफाई कामगार, मला कायद्याची गोष्ट सांगणार? तुला तरी माहिती आहे का हे कोणतं कलम आहे?" मी मान खाली घालून म्हणालो, "साहेब, मला कलम माहीत नाही. पण मला एवढं नक्की माहीत आहे की निसर्ग कधीच खोट बोलत नाही. साक्षीदार विक्रांत म्हणतोय की त्याने तुमच्या अशिलाला रात्री 10 वाजता बागेत पाहिलं आणि त्यावेळी कडक चांदणं होतं. पण साहेब, त्या रात्री शहरात मुसळधार पाऊस झाला होता आणि ढगांमुळे चंद्र दिसणं शक्यच नव्हतं." खोलीत शांतता पसरली. हर्षवर्धन साहेबांनी झटकन फाईलची पाने उलटली. त्यांनी हवामान खात्याचा जुना अहवाल तपासला. त्यांच्या डोळ्यात अचानक चमक आली. "अमेय, हे माझ्या लक्षात कसं आलं नाही? मी 10 दिवसांपासून ही फाईल वाचतोय." ते माझ्या जवळ आले. "अमेय, तू फक्त सफाई कामगार नाहीस. तू नक्की कोण आहेस? तुझं बोलणं, तुझी नजर. तू कायद्याचा अभ्यास केला आहेस का?" मी गोंधळलो. "नाही साहेब, मी फक्त वर्तमानपत्र वाचतो," असं म्हणून मी तिथून पळ काढला. पण मला माहीत होतं की मी त्यांच्या मनात एक प्रश्न सोडून गेलो आहे. दुसऱ्या दिवशी न्यायालयात चित्र बदललं होतं.
हर्षवर्धन साहेबांनी साक्षीदार विक्रांतला आपल्या प्रश्नांच्या जाळ्यात असं पकडलं की त्याने स्वतःची चूक कबूल केली. सागरचे वडील निर्दोष सुटले. न्यायालयात टाळ्या वाजल्या, पण हर्षवर्धन साहेब मात्र गर्दीत कुणाला तरी शोधत होते. त्यांनी मला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं. दार बंद केलं. आता खरं सांग अमेय, तू कोण आहेस? मी विधी महाविद्यालयाच्या नोंदी तपासल्या आहेत. तू त्याच कॉलेजचा गोल्ड मेडलिस्ट विद्यार्थी आहेस, जो 3 वर्षांपूर्वी अचानक गायब झाला होता. अमेय पाटील, तू इथे झाडू का मारतोयस? मी डोकं वर केलं. माझ्या डोळ्यात आता अश्रू होते. साहेब, 3 वर्षांपूर्वी माझ्या वडिलांवर, जे स्वतः एक प्रामाणिक पोलीस अधिकारी होते, त्यांच्यावर लाचखोरीचा खोटा आळ घालून त्यांना तुरुंगात पाठवलं गेलं. त्यांना ज्या वकिलाने अडकवलं, ते तुम्हीच होता साहेब. हर्षवर्धन साहेब खुर्चीत कोसळले. त्यांना 3 वर्षांपूर्वीचा तो खटला आठवला. मी केवळ पुराव्यांवर काम केलं होतं अमेय. मला माहीत नव्हतं की ते पुरावे बनावट होते. मी कडवटपणे हसलो. त्या एका खटल्यामुळे माझ्या वडिलांनी तुरुंगात आत्महत्या केली. आमचं घर जप्त झालं. आई आजारी पडली. माझं शिक्षण सुटलं. मी इथे सफाई कामगार म्हणून आलो, कारण मला पाहायचं होतं की ज्या न्यायालयात माझ्या वडिलांचा बळी दिला गेला, तिथे खरोखर न्याय मिळतो की फक्त युक्तिवाद जिंकतात. हर्षवर्धन साहेबांनी माझे हात धरले. अमेय, मला माफ कर. शेवटी तो दिवस आला. न्यायाधीशांनी निकाल वाचला. अधिकारी विश्वास पाटील यांच्यावर लावलेले सर्व आरोप खोटे होते. त्यांना मरणोत्तर सन्मानाने निर्दोष मुक्त करण्यात येत आहे. मी न्यायालयाच्या त्या पायऱ्यांवर बसून रडलो, जिथे मी कधीकाळी झाडू मारला होता. हर्षवर्धन साहेब माझ्या जवळ आले आणि त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. अमेय, आज तुझा निकाल लागलाय. आता हा झाडू फेकून दे आणि काळा कोट घाल. तुझी खरी जागा न्यायाधीशांच्या समोर आहे, कचऱ्याच्या डब्यात नाही. आज मी, ॲडव्होकेट अमेय पाटील, त्याच न्यायालयात उभा राहतो. पण मी खटले जिंकण्यासाठी नाही, तर न्याय मिळवण्यासाठी लढतो. कारण मी हे शिकलोय की सफाई केवळ फरशीची नाही, तर व्यवस्थेचीही करावी लागते. 1. सत्य कधीही लपतं नाही. परिस्थिती कितीही कठीण असली तरी सत्याचा विजय उशिरा का होईना पण नक्की होतो. 2. अस्तित्व विसरू नका. तुम्ही काय काम करता यापेक्षा तुमची बुद्धी आणि तुमचे संस्कार काय आहे हे जास्त महत्वाचे असते.
3. प्रायश्चित्त. जर तुमच्या हातून कधी चूक झाली असेल, तर ती सुधारण्याची संधी कधीही सोडू नका.